आईने बनवली दोडका रस्सा भाजी, एकदम खायला स्वादिष्ट आणि खमंग लागणारी ही भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आज आई करू राहिले मस्तपैकी दोडका सर्व. हे बघा, अशापणे बारीक फोडी करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्या लवकर शिजतात. आणि इकडे काही कारले पण चिरून ठेवलेले आहे त्यांनी. असं हा आपला दोडका मस्तपैकी पहिल्यांदा साळून घेतला आहे येळ्याने. ही घाण पण बघू शकता, त्याचे लांब लांब काही देठ असतात ना चिचकुळे, ते काढून घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर आता चिरून घेते बारीक बारीक आणि मोरचे पहिले देठ काढून घेते बघा अशा प्रकारे. आणि नंतर मस्तपैकी ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि याच्या फोडी मस्तपैकी असं पिवळी सरभरीत भाजी होणार आहे आपली, खाण्यासाठी पौष्टिक आणि शरीरासाठी पण चांगली. आणि आपल्या झाडाचा दोडका आहे असं म्हणा. आणि मस्तपैकी स्वादिष्ट ही चुलीवरती आपली झणझणीत खमंग आणि पौष्टिक भाजी होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघत राहा. चुलीवरती कढई ठेवल्यानंतर आता आई टाकतात त्याच्यामध्ये ते 3 ओगळ्या तेल. तेल टाकून घेतल्यानंतर आणि या दोडक्याच्या याच्यामध्ये पाणी पण टाकले, स्वच्छ धुवून घेतलंय. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 मिरच्या चांगल्या टाकल्या, जास्त चिकट आहे ना त्याच्यामुळे. आता आता लगेचच आपल्याला कढईमध्ये टाकायचं बघा. त्याच्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे सर्व. आता मीठ टाकणार आहे आई, जवळजवळ मोठा 1 चमचा मीठ टाकलंय त्यांनी आता. आणि आता 1 चमचा हळद टाकायची.
आता ना शिजायला पाणी टाकीत झालं. येडी वाकडी मिरची घसरी ते देते टाकून.
आता शिजण्यासाठी पाणी टाकलं आहे बघा कढईमध्ये. वाफ नाही दाबायची का काय माहिती?
मग.
वाफ दाबायची म्हणजे लवकर शिजन आहे आपला दोडका. तेल, दोडका, पाणी, मीठ आणि हळद टाकलेले आहे. आता वाफ दाबते आणि जोरदार जाळ लावून देऊ. हे बघा, आता वाफ काढली आणि दोडक्यामध्ये खूप जोरदार जाळ चालू आहे ना, लगेचच शिजलाय बघा 5च मिनिटाच्या आतच. हे बघा, शेंगदाणे टाकून आईनी मिरच्या आणि ते मिक्स करून घेतलेले आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून आणले.
मरण नाही तर हा पाहिजे इकडे माहिती एखादं मरण यांच्या पाया.
कालवण आता टाकू राहिले आजी मस्तपैकी. आता पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचे आता मस्तपैकी शेंगदाणे. आता ही सरभरीत भाजी आपली शिजून द्यायची, जवळजवळ 5-10 मिनटं ती घट्ट होऊन द्यायची आहे आणि मस्त ही आपली भाजी होणार आहे. जेणेकरून तुम्हाला हळद अशी दिसू राहिली, पण हळद चांगली उकळल्यानंतर चांगलं पिवळं दिसन कालवण बघा.
कलर येईल. कलर येईल.
चांगली व्यवस्थित आता आपली दोडक्याची भाजी शिजून दिलेली आहे आणि आता बघा पिवळा कलर आलेला आहे भाजीला.
पाय बरं आला कलर.
एकदम मस्त कमी साहित्यामध्ये पौष्टिकी आणि चुलीवरची खेड्याची पारंपरिक पद्धतीने बनवलेली भाजी. जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जर तुम्ही पण बनवले असेल तर ते सांगा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.